एकदा का पायात घुंगरू बांधलं, चेहऱ्यावरती रंग आणि अंगभर साज शृंगार चढवला की आयुष्यातलं सगळं दुःख गिळून टाकायचं आणि ढोलकीवरती थाप पडली रे पडली की लावणीचा ठेका धरत नाचायला लागायचं. मग काय, शिट्ट्या पडल्या की शेवटच्या क्षणापर्यंत बेभान होऊन फक्त नाचत राहायचं. या वर्णनावरून तुम्हाला एव्हाना कळालंच असेल की मी नेमकं कोणाबद्दल बोलतीये. तमाशातल्या बायकांचं हेच जगणं. लोककलेची सेवा करता करता कोल्हाटी समाजातल्या अशा अनेक स्त्रिया आपलं संपूर्ण आयुष्य घालवतात. सामान्य स्त्रियांसारखं त्यांच्या वाट्याला लग्न, संसार वगैरे असं काही येतच नाही. तमाशाच्या फडात काम करत असताना एखादा कुणीतरी या कलावंतिणींच्या आयुष्यात येतो आणि त्यांना आई होण्याचं भाग्य देऊन जातो. त्या कोणा एकामुळे ती आई तर होते, पण तिच्या जन्मलेल्या त्या मुलाला बाप मात्र कोणीच नसतो. मग स्वतःबरोबर त्या लेकराचंही पोट भरवण्यासाठीचा तिचा एकटीचाच संघर्ष तिथून पुढे सुरू होतो. अशीच काहीशी गोष्ट आहे राजश्री काळे या tamasha कलावंतिणीची. पण आज या जगात राजश्रीताईंची आणखी एक नवी ओळख निर्माण झाली आहे, ती म्हणजे कलेक्टर लेकाची आई. होय, राजश्रीताईंचा मुलगा amit kale हा कलेक्टर झालेला आहे. एका तमासगिरणीचं पोर कलेक्टर झालंय. घुंगराच्या खुळखुळाटात आणि ढोलकीच्या धडधडाटात ज्याचं अख्खं लहानपण बालपण गेलंय, तो अमित नुकताच UPSC उत्तीर्ण होऊन कलेक्टर झालेला आहे. कोल्हाटी समाजाचीच नाही तर लाखो कलावंतांची मान अभिमानाने उंचवणारं अमितचं हे यश म्हणावं लागेल. आज या व्हिडिओतून पाहूयात या मायलेकाच्या संघर्षमय यशाची कहाणी. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. अस्सल ग्रामीण बाज, ढोलकीवर थाप, कडाडणारी हलगी आणि घुंगराच्या मंजूळ नादात गेल्या दशकांपासून महाराष्ट्राची लोककला म्हणून तमाशाला मान्यता मिळाली असली तरी सुद्धा सध्याच्या सोशल मीडियाच्या या जमान्यात हा लोककला प्रकार हळूहळू लोप पावत चाललाय, हेही तितकंच खरंय. पण ते जिवंत ठेवण्यासाठी तमाशावरती नितांत प्रेम करणाऱ्या राजश्रीताईंनी एकेकाळी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं आणि या कलेची सेवा केली. राजश्री काळे मूळच्या या नगरच्या राहणाऱ्या आहेत. tamasha कलावंतिणी म्हणून गावोगावी जाऊन आपली कला सादर करत मिळालेल्या कमाईतून आपलं पोट भरायचं हा त्यांचा व्यवसाय. lavani जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी नगरमधल्या सुप्यात कालिका कला केंद्र म्हणून या नावाने एक संस्था सुरू केली. इथं त्या आजही लावणीचं प्रशिक्षण देतात. रोज संगीत बारीचा कार्यक्रम सुद्धा इथे होतो. याच तमाशाच्या फडात अमितचा जन्म झाला. इथंच त्याचं बालपण गेलं. तमाशाची सुपारी घेत राजश्रीताई गावोगावी फिरायच्या तेव्हा छोटा अमित सुद्धा आपल्या आईचा पदर धरून तिच्या मागे मागे जायचा. आईसोबत लहानग्या अमितची सुद्धा फरफट व्हायची. तमाशासाठी गावोगावी भटकंती करणाऱ्या कोल्हाटी समाजातल्या मुलांचं आयुष्य हे असंच असतं, हे आपण सुद्धा सहज बोलून जातो ना.
पण राजश्रीताईंना हीच समाज मान्यता बदलायची होती. जे समाजातल्या इतर मुलांसोबत घडतंय ते आपल्या मुलासोबत घडू नये असं राजश्रीताईंना वाटायचं. कळत्या समजत्या वयाचा अमित झाल्यावरती अमितची ढोलकीशी सलगी होऊ नये, घुंगरू, ढोलकी, तमाशातली गाणी या आवाजापासून त्यानं दूर राहावं, शिकावं, मोठं व्हावं ही राजश्रीताईंची इच्छा होती. पोटाला चिमटे काढून नाचता नाचता अगदी पायाला भेगा जरी पडल्या तरी बेहत्तर, पण मुलाला शिकवायचं या जिद्दीतून ताईंनी काळजावरती दगड ठेवून अमितला शिक्षणासाठी पुण्यामध्ये पाठवलं. अमितच्या शिक्षणाचा आणि हॉस्टेलचा सगळा खर्च त्यांनी एकटीनं ताकदीनं केला. ताईंनी लहानपणापासूनच अमितच्या मनावरती एक गोष्ट बिंबवलेली होती, ती म्हणजे तुला मोठं होऊन कलेक्टर व्हायचंय. हेच ध्येय उराशी बाळगून अमित अभ्यास करत होता. त्याला देखील परिस्थितीची जाणीव होती. आर्थिक स्थैर्य नसलेलं तमाशातलं आयुष्य किती खडतर आहे हे तो पाहत आला होता. या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये हे अमितलाही एव्हाना उमगलं होतं. काहीही झालं तरी आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करायचं या जिद्दीनं अमितनं सुद्धा UPSC परीक्षेची तयारी सुरू केली आणि त्यानं मन लावून अभ्यास केला. प्रचंड मेहनत घेऊन अमित दिवस रात्र अभ्यास करायचा. आज त्याच्या मेहनतीचं आणि त्याच्या आईच्या कष्टांचं खऱ्या अर्थानं चीज झालंय. IAS बनून अमितनं त्याच्या आईचं नव्हे तर संपूर्ण कोल्हाटी आणि लोककलावंत समाजाचं नावही उंचावलंय. अमित IAS झाल्यापासून त्याच्या घरातली, आजूबाजूच्या परिसरातली माणसं अगदी आनंदून गेली आहेत. अमितच्या रूपानं त्यांना आपल्या समाजाच्या उद्धाराचा एक आशेचा किरण दिसू लागलाय, एवढं मात्र नक्की. कारण कोल्हाटी समाज हा आजवर शिक्षणापासून तसा दूरच राहिलेला आहे. त्यामुळे समाजाला अमितच्या यशाचं खूप कौतुक वाटतंय. आज अमितच्या आई राजश्री काळे यांच्या रूपानंही या समाजातल्या लाखो स्त्रियांसमोर एक आदर्श उभा राहिलाय. पण अमित सारखं आपल्या पोरांनाही शिकवता आलं पाहिजे तर त्यांचंही आयुष्य सुधारेल ही एक आस त्यांच्या मनात जागली असेल, ही आनंदाची बाब म्हणावी लागेल. कारण कलेला मान्यता मिळाली असली तरी सुद्धा इथं तमाशा कलावंतिणींचं आयुष्य मात्र बदललेलं नाहीये. पायात चाळ, पोटी भुकेचा काळ, तंबू राहूट इथं माय न बाळ, यापेक्षा इथली वेगळी अशी काहीच परिस्थिती आजही नाहीये. एकेकाळी लावणी सम्राज्ञी म्हणून सन्मानित करण्यात आलेल्या राजश्री काळे यांना आज लेकाच्या कलेक्टर होण्यानं जास्त आनंद झालाय. आता लावणी सम्राज्ञीपेक्षा कलेक्टर अमितची आई म्हणून त्यांना आपली ओळख मोठी वाटतीये, कारण त्यामागचं कष्ट देखील तितकंच मोठं आहे. कशी वाटली तुम्हाला या मायलेकाची गोष्ट आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.